ह्या आजकालच्या मुलींना ताप झालाय डोक्याला. एकतर लग्न कर कर असं हजार वेळा सांगूनही लग्नाला तयार होत नाहीत. किती स्थळं येऊन गेलीत पण काय चाललंय हिच्या मनात देवाला ठाऊक. हे परमेश्वरा तूच सांभाळ रे देवा आता. काल एक स्थळ आलंय. मुलगा चांगला कमावता आहे, स्वतःचे घर आहे. तर म्हणाली आधी मी भेटेन मग ठरवेन काय करायचे ते होकाराचे. आमच्या काळात होतं का असं काही? आम्ही नाही का संसार केले इतकी वर्षं? गेलीय कार्टी आज भेटायला. काय होतंय कुणास ठाऊक? मनातल्या चिंतेने तिच्या आईचा जीव कासावीस झाला होता. केतकी रोहनच्या बाजूला बसली होती. कुणीच काहीच बोलत नव्हते. वातावरण छान होते. पण मन प्रसन्न नसेल तर वातावरणाची प्रसन्नता काय कामाची? बोलणार कोण? म्हणजे बोलतील दोघेही पण सुरुवात कोण करणार? बाकीच्या ठिकाणी लेडीज फर्स्ट म्हणून या मुली पुढे पुढे करतात. पण ऐनवेळी मात्र गप्प बसतात. रोहन शांततेला कंटाळला. मनात बोलून बोलून पण माणूस थकतोच ना, गुदमरायला होतं. शांततेला थोडासा हिसका देऊन रोहनने प्रश्न विचारला. मी त्या व्यक्तीची जागा घेऊ शकतो का? प्रश्न आला पण उत्तर? उत्तर देणारी मात्र शांतच होती. डोळ्यातून काही शोधून सापडतंय का हे पाहायला रोहनने तिच्या नजरेत स्पष्ट बघायला सुरुवात केली. पण ती गप्पच. हाच प्रश्न मी तुला विचारला तर? रोहन फक्त हसला. म्हणाला. हुशार आहेस हां तू बोलण्यात. अनुभवानेच शिकवलंय मला की जे आपल्याला छळतं समोरच्यालाही कमी जास्त प्रमाणात तेच छळत असतं. केतकी तेव्हा हसण्यावर खूप राग असल्यासारखी हसली. तुम्हालाही असेलच ना भूतकाळ? भूतकाळ कोणाला नसतो? ज्याला भूतकाळ नाही असं कुणी सापडेल का पृथ्वीवर? खरंतर भूतकाळ असतो म्हणून वर्तमान आणि भविष्यकाळ अस्तित्वात येतात. भूतकाळातल्या चुका, अपूर्ण इच्छा, आनंद, द्वेष ह्याच गोष्टी उद्याच्या उदयाला जन्म देतात. आपण जितके आयुष्य जगलो त्यात एकही व्यक्ती आपल्याला आवडली नाही असे कुणी म्हणूच शकत नाही आणि म्हणलंच तरी त्यावर माझा विश्वास नाही. ती फक्त ऐकत होती. अगं अगदी गुन्हेगाराला फासावर चढवणाऱ्या जल्लादालाही फुलं आवडत असणार. प्रेमापासून तोही वंचित नसेल. कितीतरी आवडत्या गोष्टी माणूस मनात लपवून ठेवतो. ज्याचं त्याचं काही ना काही रहस्य असतंच ना? पटलं म्हणून तिने फक्त होकाराची मान हलवली. आपण बोलतोय ते हिला पटतंय कळल्यावर रोहनलाही हुरूप आला. मी त्या व्यक्तीची जागा घेऊ शकतो का असं विचारणं खरंतर व्यर्थ आहे. समोरची व्यक्ती हो असं उत्तर देईलच कसं? शांततेतही बरीचशी उत्तरं दडलेली असतात. फक्त मनाचे कान उघडे हवेत. पण. पण वर येऊन थांबला तो. पण? पण काय? तिनं विचारलं. पण हल्ली माणसांना शब्द ऐकूनही भावना कळत नाहीत. तिथे शांतता कळेल अशी अपेक्षा काय करायची आपण? ती फक्त उसनं हसली यावर. असो. आपण ज्या देवाला मानतो त्याच्या मूर्त्या, फोटो देवघरात ठेवतो. ते फोटो, त्या मूर्त्या बाजूबाजूला ठेवतो. देवांमध्ये क्रम लावतो का आपण? माणसंही अशीच असतात. आवडत्या माणसांमध्ये क्रम कधीच लावता येत नाही. ती सर्व एकतर आवडतात किंवा नाही आवडत. हम्म. असं काय असतं त्या माणसात? इतकं कसं कुणी वेड लावतं? केतकी, आयुष्यात खूप माणसं येतात. त्यांच्या काही गोष्टी आपल्याला कितीही खटकल्या तरी का माहीत नाही पण. मन त्यांना परकं म्हणायला तयार नसतं. माणसाने माणसाला भरून काढता येत नाही. नवीन आठवणी दिल्या म्हणजे जुन्या आठवणी विसरता येत नाहीत. मनात खूप जागा असते आभाळाएवढी. पण त्या जागेमधली आपल्या मर्जीची जागा दहा टक्केच. बाकी जागा दुसऱ्यांच्याच मालकीची. समाधानाचं एक छोटंसं हास्य चेहऱ्यावर आलं तिच्या. आपल्या मनातलं कुणी शब्दात मांडलं की आपल्यावरचं ओझं अचानक कमी झाल्यासारखं वाटतं. तसंच काहीसं झालं होतं तिचं. त्या छोट्याशा हसण्यातही सुंदर दिसत होती ती. तिचं हसणं असंच राहावं म्हणून म्हणाला तो, सोड ना, आपण असे एकदम सिरियस का बोलतोय? चुकलोय का आपण? एकदम मोकळे बोलूया ना. तिलाही थोडे हलके वाटू लागले. सोबतच माणूस समजून घेणारं असलं की सोबत वाटू लागते नाहीतर घड्याळ हळू चालतंय असं वाटू लागतं. थोड्याशा शांततेनंतर तो म्हणाला, केतकी. हम्म. काय? मी माझ्या आयुष्यात तुला त्या व्यक्तीची जागा देऊ शकणार नाही असं स्पष्ट सांगून टाक मला. पण तुझा हक्क मी तुझ्यापासून कधीच हिसकावून घेणार नाही असंही ऐकव मला. म्हण मला की गमावणं म्हणजे नक्की काय असतं हे अनुभवलंय मी. रोहन बोलत होता पण केतकीच्या चेहऱ्यावरचे भाव काही बदलत नव्हते. सजीव गोष्टी निर्जीवपणे वागू लागल्या की स्वतःच्याच सजीवतेवर शंका होऊ लागते. रोहनला हेच सहन होत नव्हते. अखेर केतकी बोलली, रोहन, मी त्या व्यक्तीशी प्रेम करताना स्वतःचं सगळं बहाल केले. अगदी स्वतःचे सर्वस्वही. दोन क्षण शांततेने घेतले. केतकी रोहनच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव टिपण्याचा प्रयत्न करत होती. पण तो मात्र ढिम्म, शांतच. न राहवून ती म्हणाली, वाटलंच होतं मला, हे ऐकल्यावरही तू मला स्वीकारशील. शांतता चिरून एकच वाक्य रोहनच्या कानावर आले. कधी कधी एखाद्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहतो आणि इतक्या प्रतीक्षेनंतर मिळालेली ती गोष्ट प्रतीक्षेपेक्षा जास्त भयानक वेदना देऊन जाणारी असते. अशावेळी प्रतीक्षेचे ते क्षण संपलेच का? हीच किंमत आहे का आपल्या प्रतीक्षेची? अशी शंका माणसाच्या मनात नक्की येते. कधी कधी समोरची माणसं असं काही बोलतात की स्वतःच्या संपत्या वाक्यासोबत आपले शब्द गिळत जातात. शब्दांनाच मुकेपण आलं तर मग बोलायचं कसं? रोहन, बोल, शांत नको राहूस. शांततेच्या पोटात बरीचशी रहस्यं असतात. कित्येक श्वास घुटमळत असतात. दुसऱ्याचे श्वास आपल्या मौनाखाली गुदमरत असतील तर मौन तोडावं. रोहन, मी जे काही विचारलं त्याचं उत्तर हवंय मला. काहीतरी बोल, प्लीज. पण रोहन काहीच बोलत नाही हे पाहून थोडा राग आलाच तिला. पण त्यात त्या बिचाऱ्याची काय चूक असे वाटून ती शांत झाली. म्हणाली, कसं असतं न, बायका गजऱ्यात फुलं माळतात. गजरा वापरून झाला की फुलं कोमेजतात. एकदा कोमेजलेली फुलं पुन्हा वापरतात का रे कोण?
मी चुकले. स्वतःच्या पायऱ्या सोडून वागले. त्याबद्दल स्वतःची बाजू मी कधीच घेणार नाही. इतकंच सांगेन की त्या क्षणी स्वतःचे सर्वस्व देताना मी फक्त त्याची होते. आनंदाच्या त्या क्षणी, त्या क्षणाला देण्यासाठी माझ्या सर्वस्वाहून मोठी भेट माझ्याकडे नव्हती. मी ती बहाल केली आणि तीही कोणताही विचार न करता. आनंदाच्या क्षणी बुद्धी परकी होते, कृती घडते पण जेव्हा बुद्धी ताळ्यावर येते तेव्हा आनंद परका होतो. बऱ्याच दिवसांपासून मनात ठेवलेले भडाभड बाहेर काढले केतकीने. तशी केतकी इतके स्पष्ट बोललीच नसती पण रोहनच्या बोलण्यातून थोडा धीर मिळाला होता तिला. किमान हा तरी आपल्याला समजून घेईल अशी आशा होती त्या वेडीला. मला तुझ्यापासून काहीच लपवायचे नव्हते पहिल्या भेटीत. तुला मी हे इतके स्पष्ट सांगतेय कारण. थांबली ती बोलताना. कारण? भुवया उंचावून रोहनने विचारले. कारण योग्य वेळी स्पष्ट नाही बोललं की भविष्यात अस्पष्ट वार सहन करावे लागतात. या जगाचेही आणि स्वतःचेच स्वतःलाही. सांग, अजूनही तू मला स्वीकारशील का रोहन? रोहन शांत होता. पण त्याच्याही मनात वादळं उठली असणार याची कल्पना केतकीला होती. वादळात एखादे झाड तोवर उभे असते जोवर त्याची मुळे भक्कम असतात. पुरुषाच्या बाबतीतही मुळं त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर भक्कम उभी असतात. पण जेव्हा ह्याच चारित्र्यावर प्रश्न उभा राहतो तेव्हा मात्र पुरुष पांगळा होतो. गडबडतो. केतकी हे सर्व जाणून होती. रोहन सगळे ऐकूनही अस्पष्ट हसत होता. त्याचं हे हसणं आहे की मनातलं रडणं आहे ह्याच विचारात केतकी होती. केतकी, तुझ्यामते सर्वस्व म्हणजे नक्की काय सांगू शकशील का? रोहनच्या प्रश्नाने थोडी गडबडलीच ती. पण इतर कोणतेही उत्तर देण्याची तिची सध्या मनस्थितीच नव्हती. रोहन म्हणाला, सांग ना, तुझ्या मते सर्वस्व म्हणजे नक्की काय? शरीराला शरीर भेटतं. आनंदाच्या ज्या क्षणी ही शरीरं एकत्र येतात तेव्हा ती गरज शरीराची असते की त्या क्षणाची? तू सर्वस्व गमावलं म्हणजे नक्की काय गमावलंस? त्या क्षणी तू त्याच्याशी प्रामाणिक होतीस आणि या क्षणी तू माझ्याशी प्रामाणिक आहेस. तुला स्वीकारायला मी तयार आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. कारण स्वीकारणं हा शब्द मला मोठेपणा आणि तुला तुच्छता देऊन जाईल. तू तुच्छ नाहीस कारण या क्षणी तू माझ्यासाठी एक दिव्य आहेस. मी मोठा नाही कारण यात माझा स्वतःचा स्वार्थ आहे. मी त्याग नाही करतय. त्याग म्हणजे देणं. मी नक्की तुला काय दिलं याचं उत्तर माझं माझ्याकडेच नाही. रोहनचे बोलणे ऐकून केतकी अवाक होऊन ऐकत होती. काय बोलावं हेच कळत नव्हतं तिला. डोळे फक्त तराळून आले होते. कुणीतरी जास्त समजून घेतलं की जास्त प्रेमाची सवय नसलेले मन भरून येतेच. रोहनचेही डोळे आलेच होते भरून पण स्वतःला सावरत तो म्हणाला, आता या क्षणी मी प्रियाची मनस्थिती काय असू शकेल हे समजू शकतो. लाजेच्या कित्येक पायऱ्या आम्हीही नकळत ओलांडल्या होत्या.
आमच्याही मनात त्या क्षणी काही पाप नव्हते. तीही कोणाला तरी हाच प्रश्न विचारत असेल का? मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे ही माझ्या स्वतःच्या चुकीची भरपाई आहे का? मी तुझ्याशी अजूनही लग्न करायला तयार आहे कारण तू तुझ्या भावनांशी प्रामाणिक आहेस. ज्याला स्वतःचे दुःख कळते त्याला समोरच्याचे दुःख समजून घ्यायला जास्त वेळ लागत नाही. पालवी जन्म घेत होती केतकीच्या मनात. गमावल्यावर पुन्हा कमावण्याचा क्षण हळवाच असतो. तिचा होकार नजरेतून जाणला रोहनने. म्हणाला, केतकी, माणसांना चिडचिड करताना पाहतो आपण. पण या चिडचिड करण्यामागे त्यांना दुःखाचं न उलगडत असलेलं कारण कारणीभूत असतं. ज्याने स्वतः गमावणं अनुभवलंय ती व्यक्ती समोरच्याकडून सहसा काही हिसकावून घेत नाही. कारण त्यामागचं दुःख काय असतं हे ती व्यक्ती जाणून असते. माझा पुरुषी अहंकार नक्की आडवा येतो, मी नाही म्हणणार नाही पण तरीही मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. पण फक्त एका अटीवर. केतकीच्या भरलेल्या डोळ्यात तेव्हा प्रश्नचिन्ह होते. ओठात शब्द अडकून होते. घड्याळातले काटे तेव्हा त्या दोघांना सोडून बाकीची दुनिया पुढे घेऊन जात होते. मानिनीच कोणती अट? असा प्रश्न केतकीने केला. यापुढे आयुष्याच्या प्रत्येक क्षणी तू माझ्याशी इतकीच प्रामाणिक राहशील. सौख्याच्या कोणत्याही क्षणी आपल्यासोबत मी नि तू सोडून इतर कुणीच नसेल. प्रेमात तू माझी कधीच प्रतारणा करणार नाहीस. तुझ्या भूतकाळाचे भूत तू आपल्या भविष्यामध्ये कधीच येऊ देणार नाहीस. संसारातली वचने कागदावर लिहून घेता येत नाहीत. ती पाळणं न पाळणं आपल्या हातात असतं. तो एक गुप्त अबोल कारनामा असतो. तुझा भूतकाळ यापुढे परका असेल. तुलाही आणि मलाही. मी तुझ्याकडे तुझा भूतकाळ नाही तर तुझा भविष्यकाळ मागतोय. देशील? पुढे? पुढे काय झालं? घरात आल्या आल्या अंदाजाचे डोंगर बांधणाऱ्या केतकीच्या आईने प्रश्नांचे भांडे केतकीसमोर रिकामे केले. केतकी, आलीस? आता तरी घेतलास का निर्णय? सांग माझ्या आई एकदाचं काय ते. हो तरी बोल नाहीतर नाही तरी बोल. जीव टांगणीवर लागलाय बघ कधीचा. आई, लग्नाच्या तारखा व्यवस्थित ठरव हां. मला ऑफिसमधून जास्त सुट्टी नाही मिळणार गं. जास्तीत जास्त चौदा दिवस सुट्टी मिळेल. लाजत आत गेली ती. या चौदा दिवसांनंतर केतकीसमोर भविष्यकाळ उभा राहणार होता की भूतकाळ? खरंच भूतकाळ कधी पाठलाग करणं सोडतो का? स्वीकारण्याबाबतचा जो प्रश्न केतकीला विचारावासा वाटला तोच प्रश्न रोहनला का विचारावासा वाटला नाही? पुरुषाला या गोष्टी माफ असतात का? अशा क्षणी पुरुष काहीच गमावत नाही का? ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा.